Hello friends, welcome to M P S C Times and I am Doctor Nitin. तर आज आपण पाहणार आहोत जे चौसष्टावे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दिले होते, तर त्या संदर्भातील जी माहिती असेल किंवा जी यादी असेल ती सर्व आज आपण या लेक्चरमधून कव्हर करणार आहोत. ओके, तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच बघा. यातून एक एखादा तरी प्रश्न हा एक्सरसाइजसाठी विचारू शकतात, तेव्हा शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. ठीक आहे, तर आता सुरुवात करूयात आपण. तर दोन हजार सोळाचा जो सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय चित्रपट ठरला होता त्याचं नाव आहे निर्जा. ठीक आहे, निर्जा हा दोन हजार सोळाचा सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय चित्रपट ठरला आहे. सोनम कपूरला निर्जासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा आणि अक्षय कुमारला रुस्तमसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला. ओके, म्हणजे म्हणजे निर्जासाठी सोनम कपूरला आणि रुस्तमसाठी अक्षय कुमारला सर्व सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि अभिनेत्रीचे पुरस्कार हे जाहीर झाले. नंतर अजय देवगणच्या शिवाय सिनेमाला त्यातील दृश्यां दृश्यांसाठी सर्वोत्कृष्ट व्ही एफ एक्स पुरस्कार जाहीर झाला. ठीक आहे, अजय देवगणच्या शिवाय सिनेमाला त्यातील दृश्यांसाठी सर्वोत्कृष्ट व्ही एफ एक्स पुरस्कार जो आहे तो जाहीर झाला. सोनम कपूर हिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्री खेरीज तिच्या अभिनयासाठी स्पेशल ज्युरी पुरस्कार सुद्धा जाहीर झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि स्पेशल ज्युरी पुरस्कार सोनम कपूरला मिळालेला आहे दोन हजार सोळाचा. दोन हजार सोळा मध्ये प्रदर्शित झालेल्या सव्वीस भाषांमधल्या तीनशे चव्वेचाळीस चित्रपटांमधून या पुरस्कारांची निवड करण्यात आलेली आहे. कोणत्या कोणत्या चित्रपटांची? एक निर्जा आणि दुसरं जे आहे ते रुस्तम. ठीक आहे, सव्वीस भाषांमधल्या तीनशे चव्वेचाळीस चित्रपटांमधून या दोन चित्र यांची चित्रपटांची निवड करण्यात आली होती. यावेळी चित्रपट विभागाचे ज्युरी अध्यक्ष म्हणून प्रियदर्शन होते. ओके, ज्युरी अध्यक्ष म्हणून होते प्रियदर्शन आणि नॉन फीचर विभागाचे ज्युरी अध्यक्ष आणि सिनेमॅटोग्राफर राजू मिश्रा हे होते उपस्थित. ठीक आहे, नंतर बघा आता पुरस्कार बघा, यादी पुरस्कारांची यादी अशी आहे. दिग्दर्शक म्हणून सर्वोत्कृष्ट डेब्यू फिल्म दीप चौधरी अलिफा. ठीक आहे, दीप चौधरी अलिफा दिग्दर्शक म्हणून सर्वोत्कृष्ट डेब्यू फिल्म कोणाची आहे? दीप चौधरी अलिफा. सर्वोत्कृष्ट पॉप्युलर मनोरंजन सिनेमा सतमानम भवती, सतमानम भवती. ठीक आहे, सर्वोत्कृष्ट पॉप्युलर मनोरंजन सिनेमा सतमानम भवती. सर्वोत्कृष्ट stunt choreographer Peter Hein Pulimurugan, Peter Hein Pulimurugan यांना सर्वोत्कृष्ट स्टंट कोरिओग्राफरचा पुरस्कार मिळालेला आहे.
नंतर सर्वोत्कृष्ट बालचित्रपट पुरस्कार धनक, ठीक आहे, हिंदी चित्रपट धनक याला मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट बालचित्रपट आहे धनक. ओके. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून राजेश मापुसकर व्हेंटिलेटर या चित्रपटासाठी त्यांना पुरस्कार मिळालेला आहे, राजेश मापुसकर. सर्वोत्कृष्ट अभिनेता अक्षय कुमार रुस्तमसाठी पुरस्कार मिळालेला आहे. नंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री सोनम कपूर निर्जासाठी. सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक सुंदर अय्यर जोकर या चित्रपटासाठी, ठीक आहे, सुंदर अय्यर यांना मिळालेला आहे सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक. सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका थुमे जाके यांना मिळालेला आहे, थुमे जाके. सर्वोत्कृष्ट पटकथा श्याम पुष्करन महेशिंते प्रतिकारम यासाठी हा मिळालेला आहे सर्वोत्कृष्ट पट पटकथेचा पुरस्कार श्याम पुष्करन यांना मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट पटकथा आधारित, ओके, ही मूळ आणि आधारित संजय कृष्णाजी पाटील दशक्रिया या चित्रपटासाठी यांना मिळालेला आहे सर्वोत्कृष्ट पटकथेचा पुरस्कार, कुणाला? संजय कृष्णाजी पाटील, ठीक आहे. सर्वोत्कृष्ट संकलन रामेश्वर व्हेंटिलेटरसाठी पुरस्कार मिळालेला आहे रामेश्वर. नंतर सर्वोत्कृष्ट साऊंड डिझायनर जयदेवन यांना हा पुरस्कार मिळालेला आहे, जयदेवन, ठीक आहे, काडू पुक्कन्ना नेरम यासाठी. सर्वोत्कृष्ट production design twenty four, okay. सर्वोत्कृष्ट पर्यावरण विषयक चित्रपट the tiger who crossed the line यासाठी दोन हजार सोळाचा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळालेला आहे, the tiger who crossed the line सर्वोत्कृष्ट पर्यावरण विषयक हा चित्रपट आहे. सर्वोत्कृष्ट मेकअप पुरस्कार मिळाला आहे एम के रामकृष्ण यांना. सर्वोत्कृष्ट संगीत पुरस्कार जो मिळालेला आहे बाबू पद्मनाभ कन्नड अलम्मा या चित्रपटासाठी मिळालेला सर्वोत्कृष्ट संगीत बाबू पद्मनाभ. स्पेशल मेन्शन मुक्तिभाव हिंदी, मजरट केकी आसाम आणि सोनम कपूर निर्जा, ठीक आहे, यासाठी स्पेशल मेन्शन पुरस्कार मिळालेले आहेत मुक्तिभाव हिंदी, मजरट केकी आसाम, सोनम कपूर निर्जा. आता बघा प्रादेशिक भाषेमधील सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कुणाला मिळालेला आहेत तर मादीपूर हा तुळू भाषेसाठी मिळालेला आहे मादीपूर. नंतर जोकर तामिळ चित्रपट, रॉंग साइड राजू गुजराती, पेल्ली चुपुलू तेलुगू, दशक्रिया मराठी, विसर्जन बंगाली, महेशिंते प्रतिक्रम मल्याळमसाठी, के सरासरा कोकणी, ओके कोकणीसाठी, रिझर्वेशन कन्नड आणि निर्जा हिंदी हे प्रादेशिक भाषेमधील सर्वोत्कृष्ट या चित्रपटांना पुरस्कार मिळालेला आहे. पुन्हा एकदा सांगतो, Madipur Tulu, Joker Tamil, wrong side Raju Gujarati, Pelli Choopulu Telugu, Dashakriya Marathi, Bisarjan Bengali, Maheshinte Prathikaram Malayalam, Ke Sara Sara Konkani, reservation Kannada आणि निर्जा हिंदी. सर्वोत्कृष्ट non feature film Fireflies in the Abyss, Fireflies in the Abyss हे जे पुरं हे जोडायला लावण्यासाठी तुम्हाला MPSC विचारू शकतं एक्सरसाइजसाठी, तेव्हा प्लीज केअरफुली तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. सर्वोत्कृष्ट non feature film Fireflies in the Abyss. सर्वोत्कृष्ट शैक्षणिक चित्रपट द वॉटरफॉलसाठी मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट शैक्षणिक चित्रपट जो आहे तो वॉटरफॉलसाठी मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट लघी लघुपट आबा या चित्रपटासाठी मिळालेला आहे, आबा सर्वोत्कृष्ट लघुपट. सर्वोत्कृष्ट चित्रपट क्रिटिक्स अवॉर्ड जी धनंजय यांना मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट क्रिटिक्स अवॉर्ड जी धनंजय यांना मिळालेला आहे. सिनेमावर सर्वोत्कृष्ट पुस्तक आहे लतासूर गाथा यासाठी पुस्तक या पुस्तकाला सर्व सिनेमावर सर्वोत्कृष्ट पुस्तकासाठी पुरस्कार मिळालेला आहे लतासूर गाथा.
सर्वोत्कृष्ट फिल्म फ्रेंडली राज्य आहे ते उत्तर प्रदेश. सर्वोत्कृष्ट फिल्म फ्रेंडली राज्य उत्तर प्रदेश आणि स्पेशल मेन्शन आहे झारखंड. सर्वोत्कृष्ट फिल्म स्पेशल मेन्शन जे राज्याचा पुरस्कार आहे तो झारखंडसाठी मिळालेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने ही जी आहे ती लिस्ट आहे. त्याच्यामुळे ही जी लिस्ट आहे ती तुम्ही लक्षात ठेवा, याच्यावरती जोड्या लावण्यासाठी ते प्रश्न शंभर टक्के विचारू शकतात. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो, दिग्दर्शक म्हणून सर्वोत्कृष्ट डेब्यू फिल्म दीप चौधरी अलिफा, सर्वोत्कृष्ट पॉप्युलर मनोरंजन सिनेमा सतमानम भवती, सर्वोत्कृष्ट स्टंट कोरिओग्राफर पीटर हिन पुली मुरुगन, सर्वोत्कृष्ट बालचित्रपट धनक हिंदी, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक राजेश मापुसकर व्हेंटिलेटर, सर्वोत्कृष्ट अभिनेता अक्षय कुमार रुस्तम, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री सोनम कपूर नीरजा, सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक सुंदर अय्यर जोकर, सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका थुमे जाके, सर्वोत्कृष्ट पटकथा मूळ श्याम पुष्करन महेशिंते प्रतिकारम, सर्वोत्कृष्ट पटकथा आधारित संजय कृष्णाजी पाटील दशक्रिया, सर्वोत्कृष्ट संकलन रामेश्वर व्हेंटिलेटर, सर्वोत्कृष्ट साऊंड डिझायनर जयदेवन काडू पुकन्ना नेरम, सर्वोत्कृष्ट प्रोडक्शन डिझाईन ट्वेंटी फोर, सर्वोत्कृष्ट पर्यावरणविषयक चित्रपट आहे The Tiger Who Crossed the Line, सर्वोत्कृष्ट मेकअप एम के रामकृष्ण यांना मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट संगीत पुरस्कार आहे दोन हजार सोळाचा बाबू पद्मनाभ कन्नड अल्लमा, स्पेशल मेन्शन मुक्तिभाव हिंदी, मजरट केकी आसाम आणि सोनम कपूर नीरजा. ठीक आहे, मुक्तिभाव हिंदी, मजरट केकी आसाम, सोनम कपूर नीरजा. प्रादेशिक भाषेमधील जे सर्वोत्कृष्ट चित्रपट आहेत ते बघा, मादीपूर तुळू, Joker Tamil, wrong side Rajiv Gujarati, Pelli Choopulu Telugu, Dashkriya Marathi, Visarjan Bengali, Maheshinte Prathikaram Malayalam, Ke Sarasara Konkani, reservation Kannada, Neerja Hindi. सर्वोत्कृष्ट नॉन फीचर फिल्म आहे फायरफ्लायज इन the abyss. सर्वोत्कृष्ट शैक्षणिक चित्रपट ठरलेला आहे the waterfall. सर्वोत्कृष्ट लघुपट आहे आबा. सर्वोत्कृष्ट चित्रपट क्रिटिक्स अवॉर्ड आहे जे धनंजय. सर्वोत्कृष्ट सिनेमावर सर्वोत्कृष्ट पुस्तक आहे लतासूर गाथा. सर्वोत्कृष्ट फिल्म फ्रेंडली राज्य ठरलेलं आहे उत्तर प्रदेश आणि स्पेशल मेन्शन अवॉर्ड आहे झारखंड. ठीक आहे, राज्य. आता इम्पॉर्टंट पॉईंट्स बघा. सुमित्रा भावे सुनील सुकथनकर या दिग्दर्शक जोडीच्या कासव चित्रपटाने सुवर्ण कमळ पटकावत पुरस्कारांची शर्यत जिंकलेली आहे. सुमित्रा भावे आणि सुनील सुकथनकर या दिग्दर्शक जोडीच्या कासव चित्रपटाला सुवर्ण कमळ मिळालेला आहे. ठीक आहे, कासव या चित्रपटाला. याचे दिग्दर्शक कोण आहेत? सुमित्रा भावे आणि सुनील सुकथनकर. दशक्रिया सिनेमाने सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता आणि सर्वोत्कृष्ट पटकथा असे तीन तीन पुरस्कार खिशामध्ये घातलेले आहेत. दशक्रिया मराठी चित्रपट आहे, सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट. या चित्रपटाने सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कारासोबतच सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता आणि सर्वोत्कृष्ट पटकथा असे तीन तीन पुरस्कार आपल्या खिशामध्ये घातलेले आहेत दशक्रिया. नंतर राजेश मापुसकर यांना त्यांच्या व्हेंटिलेटर या पहिल्याच मराठी चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळालेला आहे. राजेश मापुसकर यांना त्यांच्या व्हेंटिलेटर या पहिल्या चित्रपटासाठी. ठीक आहे, तसंच या चित्रपटानं उत्कृष्ट संकलन आणि ध्वनी संकलनासाठी साऊंड मिक्सिंग असे तीन पुरस्कार पटकावत मराठीचा झेंडा पुन्हा एकदा डोलानं फडकवलेला आहे. ओके, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये राजेश मापुसकर व्हेंटिलेटर. ठीक आहे, नंतर रुस्तम या चित्रपटासाठी सर्वोत्तम अभिनेता म्हणून कारकिर्दीतील पहिला राष्ट्रीय पुरस्कार अभिनेता अक्षय कुमारला मिळालेला आहे रुस्तम या चित्रपटासाठी. नंतर सर्वोत्कृष्ट सर्वोत्तम अभिनेत्रीचा मान दाक्षिणात्य अभिनेत्री सुरभी लक्ष्मीकडे गेलेला आहे. सुरभी लक्ष्मी, ठीक आहे, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री बनण्याचा मान दाक्षिणात्य अभिनेत्री सुरभी लक्ष्मीकडे गेलेला आहे. ठीक आहे, सुरभी लक्ष्मीकडे. अमिताभ बच्चन यांची मुख्य भूमिका असलेल्या पिंक या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट सामाजिक चित्रपटाचा मान मिळाला आहे. पिंक या चित्रपटासाठी अमिताभ बच्चन यांची मुख्य भूमिका आहे त्या चित्रपटामध्ये पिंक, सर्वोत्कृष्ट सामाजिक चित्रपटाचा मान जो आहे तो मिळालेला आहे पिंक या चित्रपटाला. सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट म्हणून निर्जाची निवड झालेली आहे आणि चित्रपटातील मुख्य भूमिकेसाठी अभिनेत्री सोमन सोनम कपूरला परीक्षकांनी गौरवलेला आहे. म्हणजे स्पेशल ज्युरी पुरस्कार सुद्धा सोनम कपूरला हा मिळालेला आहे. नंतर दंगल चित्रपटातून धाकड धाकड गर्ल जे आहेत त्या अभिनेत्री झायरा वासिमला झायरा वासिमला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार जाहीर झालेला आहे. झायरा वासिम. सर्वोत्कृष्ट बाल चित्रपट म्हणून धनकची निवड झालेली आहे आणि अजय देवगण दिग्दर्शित शिवायला सर्वोत्कृष्ट स्पेशल इफेक्टसाठी राष्ट्रीय पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. ठीक आहे, नंतर बघा दशक्रिया चित्रपटासाठी अभिनेता मनोज जोशी दशक्रिया चित्रपटासाठी अभिनेता मनोज जोशी यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा तर सर्वोत्कृष्ट पटकथेसाठी संजय आबाजी पाटील संजय आबाजी पाटील यांना पुरस्कार जाहीर झालेला आहे. ठीक आहे, अभिनेत्री प्रियांका प्रियांका चोप्रा पहिल्यांदाच निर्मिती असलेल्या व्हेंटिलेटरला सुद्धा तीन पुरस्कार मिळालेले आहेत. ठीक आहे, अभिनेत्री प्रियांका चोप्रा पहिल्यांदाच निर्मित असलेल्या व्हेंटिलेटर या चित्रपटासाठी एकूण तीन पुरस्कार मिळालेले आहेत आणि या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट संकलक म्हणून रामेश्वर भगत आणि साऊंड मिक्सिंगसाठी आलोक डे यांना राष्ट्रीय पुरस्कार हे जाहीर झालेले आहेत आणि सर्वोत्कृष्ट वेशभूषेचा पुरस्कार सचिन यांना मराठी चित्रपटासाठी हा जाहीर झालेला आहे व्हेंटिलेटरसाठी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने बघा म्हणजे आणि बेस्ट फिल्मी फ्रेंडली स्टेट आपलं तुम्हाला मागे सांगितलेलं आहे उत्तर प्रदेश आहे आणि best film friendly state special mention जे आहे ते झारखंड आहे. ठीक आहे, आता अबाउट सुरभी बघा, सुरभी लक्ष्मी दाक्षिणात्य म्हणजे सर्वोत्तम अभिनेत्रीचा जो पुरस्कार मिळालेला आहे दाक्षिणात्य अभिनेत्री सुरभी लक्ष्मी यांच्याबद्दल काही इन्फॉर्मेशन आहे. Surabhi win is very significant because she is the first Malayalam actress to bag the award in this category after gap of चौदा फोर्टीन इयर्स. म्हणजे चौदा वर्षानंतर दाक्षिणात्यातले मल्याळम ऍक्ट्रेस हा पुरस्कार मिळवणारे ते पहिले दुसरे ठरलेले आहेत. ठीक आहे, the last actress to win the prestigious recognition was Meera Jasmine. ठीक आहे, यांच्या आधी कुणाला मिळाला होता? मीरा जास्मिन यांना मिळाला होता for her performance in two thousand three film Padam Onnu Oru Vilapam. ठीक आहे, या चित्रपटासाठी त्यांना दोन हजार तीन मध्ये हा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार होता तो मिळालेला होता. नंतर Surabhi is the sixth Malayalam actress to win the national award for the best actress. ठीक आहे, म्हणजे सहावी मल्याळम ऍक्ट्रेस ठरलेल्या आहेत सुरभी. The first ever award in this category was bagged by Malayalam actress Sharada for her performance in nineteen sixty eight film Thulabharam. Thulabharam यासाठी शारदा या ऍक्ट्रेस होत्या मल्याळमच्या, त्यांना पहिल्यांदा पुरस्कार मिळाला होता nineteen sixty eight. She bagged her second national award four year later for her role in nineteen seventy two film Swayamvaram. Swayamvaram यासाठी सुद्धा त्यांनाच मल्याळम ऍक्ट्रेस ज्या शारदा होता त्यांना एकोणीसशे बहात्तर मध्ये हा पुरस्कार मिळालेला होता. नंतर actress Monisha Unni won the award for nineteen eighty six film Nakshathangal. नक्षथंगलसाठी हा पुरस्कार मिळालेला आहे मोनिशा उन्नी यांना नाईन्टीन एटी सिक्स मध्ये. आणि Shobhana for nineteen ninety three film Mani Manichitrathazhu and Meera Jasmine for Padam Onnu Oru Vilapam in two thousand three. Okay, नंतर Surabhi entered the showbiz as a reality T V contestant. After winning a show called Best Actor, she went to act in mainstream Malayalam movies such as Thirakatha, Pakkal Nakshatrangal and Gulmohar and Puthiya Mukham. She made her film debut with two thousand five film By the People, which was directed by the Jayaraj. ठीक आहे, film By the People which was directed by the Jayaraj. She has so far acted in over twenty films and several television serials. Surabhi has won a few recognition uh, for her work in uh, Minami Nungu before the uh, coveted national awards, including Malayalam Film Critics Award for the second best actress and special jury mention in the State Film Awards last year. Surabhi is also popularly known as uh, Pathu. Her role from uh, comical television series M A T Musa. हे M A T Musa एक लक्षात ठेवायच्यामध्ये, M A T Musa आणि known as Pathu. ठीक आहे, Surabhi is popularly known as Pathu. Her role in comic television series M A T M A T Musa. ठीक आहे, हे दोन लक्षामध्ये ठेवायचे तुम्हाला. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं हे नॅशनल फिल्म अवॉर्ड्स आहेत. ही जी लिस्ट मी सांगितलेली आहे ही तुम्ही लिस्ट एकदा लिहून काढा तुमच्या नोटबुकमध्ये, सारखं सारखं हे पाठ करा आणि जेणेकरून जर जोड्या लावायला प्रश्न विचारला तुम्हाला तर शंभर टक्के तुमचं हे प्रश्न आहे तो चुकणार नाहीये. ठीक आहे, तर अशा पद्धतीने सिक्स्टी फोर नॅशनल अवॉर्ड्स आहेत, चौसष्टावे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दिले गेलेले. तर नक्कीच तुम्ही हे व्यवस्थित एकदा लिस्ट लिहून काढा, सारखी त्यांचे रिव्हिजन करा, म्हणजे एकदा एखादा प्रश्न पडला तर तुमचा यातून एक सुद्धा मार्क्स हा जाणार नाहीये. ओके, जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला लाईव्ह चॅट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा कॉमेंट बॉक्स आपले ओपन आहे त्याच्यावरती सुद्धा विचारू शकता.